नमस्कार. कालची बलरामाविषयीची माहिती आपण ऐकली. म्हणजे या कथेतला तो असा एक स्वल्पविराम होता की जिथे कृष्णाच्या सोबतच बलरामाच्या विषयीची माहिती मला सांगणं आवश्यक वाटलं होतं, कारण बळीराजाविषयीचे अनेक समज गैरसमज आपल्यामध्ये आहेत. बळीराजा नेमका कोणता, काय याबाबतची चर्चा होत असते, पण हलधारी बलराम, नांगरधारी बलराम हेच खरे बळीराजा होते हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. म्हणजे त्यांनीच शेती करणे, गोरक्षण करणे या संबंधीची कामं केलेली होती, म्हणून आता त्यांच्याजवळ त्यांचं शस्त्र म्हणून हल होता ना. म्हणजे बलरामानी कोणत्या प्रत्यक्ष युद्धामध्ये सहभाग घेतल्याचं फारसं आठवत नाही. महाभारताच्या युद्धामध्येही बलराम नव्हते. शेवटी अगदी दुर्योधनाच्या वधाच्या वेळेला याच्यासोबत ते हजर राहिले होते आणि त्यांनी भीमावर शंका घेतली होती, भीमावर आरोप केला होता की तू युद्धनीतीचा भंग केलायस. तेव्हाही बलरामाला कृष्णाने हेच सांगितले की दाऊ भैया, आपण ज्या युद्धामध्ये सहभागी नव्हता त्याबद्दल बोलण्याचा आपल्याला अधिकार नाही आहे. म्हणजे एकूणच दाऊ भैया शेती करण्याकडे जास्त त्यांचा कल होता, मी सांगितलं असं यमुनेचं पाणी आणण्याकडे. दाऊ भैयाच्या या माहितीनंतर आपण जरा थोडंसं पुढे सरकूया. या कथेला जरा वेगात न्यायला हवं, कारण कृष्णाच्या बाललीलांच्या मध्ये आपण बरेच भाग अडकून पडलेलो आहोत. याला जरा वेगात थोडंसं पुढे नेऊया. मध्ये बरेच कृष्णावरती आघात झालेले आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने क्रौंच पक्षाचा रूप घेऊन आलेली राक्षस, अजून वेगवेगळी राक्षस, यापेक्षाही ब्रह्मदेवांनी आपल्या मायेनी, आपल्या शक्तीने गोपालांना गायब करणे आणि मग प्रतिसृष्टीच उभा करून कृष्णानं ब्रह्मदेवांना मी कसा सृष्टीचा चालक आहे हे दाखवलं, ब्रह्मदेवाचीच गर्भहरण करून टाकलं. या सगळ्या गोष्टी अधूनमधून कथेमधून डोकावत जातात. यातली एक कथा मात्र महत्वाची आहे. ती कथा म्हणजे कालिया मर्दनाची. याच्या दोन कथा आपण आता प्रामुख्यानं बघणार आहोत. त्याच्यातली एक तुम्हाला मी कालिया मर्दनाची कथा सांगणार आहे. या कालिया मर्दनाच्या कथेमध्ये कृष्ण हा गोकुळ आणि वृंदावनाचा रक्षक होता हे आपल्या लक्षात येऊन जाईल. म्हणजे रक्षण करणं ही कृष्णाची जबाबदारीच होती आणि ही जबाबदारी नुसती रक्षक म्हणून नव्हती, तर हा संदेश होता. हा संदेश कंसाला होता की मी इतका सशक्त आणि बलशाली आहे की तू माझं काहीही करू शकत नाहीस. म्हणजे कंसानं पाठवलेले एक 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 राक्षस यमसदनी पाठवताना काही अशा भयंकर लीला भगवान श्रीकृष्ण करत होते की ज्या लीलांच्या मधून कंसाला एक वेगळा संदेश जात होता.
यमुनेच्या तुडुंब देहामध्ये, डोहामध्ये, माफ करा, यमुनेच्या तुडुंब डोहामध्ये एक नाग, अत्यंत विषेला सर्प कालिया राहू लागला होता आणि कालियाच्या विषारी फुत्कारामुळे यमुनेचा डोह सुद्धा विषारी पाण्यानं भरून जाऊ लागला होता. म्हणजे त्या डोहातला पाणी, त्या आजूबाजूचं पाणी जो पेईल तो मरेल अशी स्थिती होती. कोणतंही जनावर, माणूस त्या डोहाकडं गेलं की त्याला आत घेऊन कालिया संपवून टाकायचा. यमुनेच्या त्या डोहावर कालियानं आपलं साम्राज्य निर्माण केलं होतं आणि कालिया अत्यंत भयंकर नाग होता. आता कृष्णानं याच कालियाला संपवायचं ठरवलेलं होतं, कारण लक्षात घ्या, कालिया हा कंसाच्या सांगण्यावरूनच तिथे आलेला होता. काहीही करायचं, गोकुळातल्या वृंदावनातल्या लोकांना त्रास द्यायचा हे ठरवूनच कालिया तिथे आलेला होता आणि त्यामुळं यमुनेच्या डोहालाच विषारी करून टाकत होता. आजही यमुनेचा डोह असा विषारी करणारे अनेक कालिया यमुनेच्या डोहामध्ये लपलेले आहेत. आपल्याकडे कसं आहे, गंगा यमुना ही संस्कृती सांगत, गंगा जमुना संस्कृती सांगत, तहजीब, गंगा जमुना तहजीब हे सांगत, असे अनेक कालिया या यमुनेच्या डोहात दडून बसलेले आहेत. मी नेहमीच सांगत असतो की गंगा यमुना ही संस्कृती ही अशी नाही आहे जी तुम्ही समजता. म्हणजे उगीच आग्र्याच्या ताजमहालाच्या मागून यमुना येते आणि दिल्लीच्या लाल किल्ल्याच्या बाजूनी यमुना वाहत जाते म्हणून यवनांची संस्कृती सांगणारी यमुना, बघा किती छान, यमुना, यवनांची संस्कृती सांगणारी यमुना आणि हिंदूंची संस्कृती सांगणारी गंगा या दोन्हींचं मिलन होतं असं सांगणाऱ्या अनेक कालियांनी यमुनेचा डोह विसर्जित करून टाकलाय. मला या सगळ्या कालियांना एक गोष्ट सांगायची आहे. यमुना वाहत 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 येते यमुनोत्रीवरून, उत्तराखंडातून, आणि ती उत्तर प्रदेशातल्या प्रयागराज या शहरापर्यंत येते. प्रयागराजला आली की ही यमुना गंगेच्या प्रवाहात सम्मिलित होते आणि पुढे यमुनेचं अस्तित्व राहत नाही, ती गंगा बनून पुढे जाते. पुढे यमुना या नावानं ती नदी ओळखली जात नाही. म्हणून यवनांना ही गंगा जमुनी तहजीब सांगायची असेल तर लक्षात ठेवावं की यमुना प्रयागराज पर्यंतच वाहते आणि पुढे हिंदू संस्कृतीचा अभिमान सांगणाऱ्या, गर्व असणाऱ्या गंगेमध्ये प्रवाहित होत असते.
त्यामुळे या अशा कालियांनी अनेक ठिकाणी यमुनेचा डोह विषारी करून टाकलाय. आता वेगळ्या कंसाची गरज आहे जो या कालिया मर्दनासाठी येईल. असो, आपण कालिया मर्दनावर फोकस करूया. कालियानी यमुनेचा डोह विषारी करून टाकला होता आणि कृष्णाला आता या कालियाला धडा शिकवणं आवश्यक होतं. येवलाचा कृष्ण यमुनेच्या डोहात आपला चेंडू बुडाला म्हणून उडी मारतो आणि सगळे गोप ओरडू लागतात, मित्र ओरडू लागतात, कान्हा नको जाऊ, जाऊ दे कान्हा, चेंडूची गरज नाहीये, आपण नवा चेंडू करू. पण कान्हाला चेंडूचं निमित्त असतो. यमुनेच्या डोहात उडी मारायची आणि कालियाच्या पर्यंत जायचंय आणि त्याचा माजच उतरवायचा आहे. त्यामुळं आपल्या सगळ्या बालगोपाळांच्याकडे दुर्लक्ष करतो. जसाच कान्हा उडी मारतो तशी रडत ओरडत सगळी बालगोपाळ आपल्या गावात जातात आणि सांगतात की कान्हा यमुनेच्या डोहात उडी मारलेला आहे, जिथे कालिया राहतो. आई आई असते, आईला वाईट वाटतं, आईचं काळीज विदीर्ण होतं आणि कान्हा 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 असा असा आर्त टाव फोडत यशोदा येऊ लागते. यशोदेनं कान्हाचे अनेक पराक्रम बघितले, अनेक राक्षसांना यमसदनी पाठवलेलं बघितलंय. तिलाही खात्री पडली आहे की आपला कान्हा काय साधा नाही आहे, तो काहीतरी ईश्वरीय अवतार घेऊन आलेला आहे. त्याला बांधता येत नाही, बांधावं तर दोरी कमी पडते, तो माखन चोर आहे. बर, ज्याच्या घरी चोरी झाली आहे त्याला वाटतं की यानं आपल्या घरी चोरीला यावं. चोरीचा आरोप घेऊन बाया सांगायला येतात, ते सुद्धा याला पुन्हा बघावं म्हणून, आणि त्याला शिक्षा दिल्यावर पुन्हा त्याच जवळ घेऊन त्यांचं चोरलेलं माखन पुन्हा तयार करून पुन्हा त्यालाच खाऊ घालतात. तिला कळतं ये छलिया है. अगदी तिला आपल्या तोंडामध्ये माखन खाल्लत नाही, बघ आ करून दाखवतो, आणि त्या कानाच्या उघडलेल्या तोंडामध्ये तिला अख्खं ब्रह्मांड दिसून जातं. तिला माहित आहे आपलं लेकरू साधं नाही आहे, साधं नाही आहे, देवाचा अवतार आहे तो. पण आई आई असते, पोटी देव असला तरीही तो बाळ आहे याची जाणीव तिला असते आणि त्याच जाणीवेतून आई वागत असते. लक्षात घ्या, आज खूप मोठ्या झालेल्या माणसांना आपल्या आईची काळजी म्हणजे एम्बॅरसिंग वाटत असेल तर आई आई असते. तुम्ही कितीही मोठं झालात, म्हणजे अगदी टोणगे झालात, घोडमे झालात, शक्तिमान झालात, तरीही आईला आपलं बाळ बाळ असतं आणि आपल्या बाळाची आई काळजीच करत असते. म्हणून कान्हाने यमुनेच्या डोहात उडी मारली आहे आणि त्या डोहात कालिया राहतो आहे, हेच मुळात यशोदेला अस्वस्थ करणार असतं आणि ती धावत धावत येऊ लागते. इकडे कान्हा यमुनेच्या डोहामध्ये उतरतोय.
आणि तो थेट सरळ जिथे कालिया बसलाय अशा ठिकाणी जातोय. कालियाला डिवसतोय. कालियालाही आश्चर्य वाटतंय की माझ्या विषाचा प्रभाव याच्यावर होत नाही, कोण आहे हा? आणि मग कालिया कान्हाला आपल्या शेपटीने गुंडाळण्याचा प्रयत्न करतो. कान्हा होय तो, जगतपालक आहे तो, काय याला ऐकणार आहे? आणि त्या कालियाला शेपटीलाच पकडून असा काही आदळतो, असा काही आदळतो की कालिया बिचारा गतप्राण होण्याच्या स्थितीमध्ये येतो. आणि मग म्हणतो, रक्त निघू लागतं, रक्त कालियाचं, आणि ह्या रक्ताचे बुडबुडे वर येऊ लागतात. रक्त निघालेलं वर बघून वरच्यांना वाटतं कान्हाच. यशोदा तर घेरी येऊन पडते. कान्हा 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 असा आक्रोश सुरू होतो. आणि इकडे हा कालिया मात्र तडफडत असतो. आणि तो शेवटी भगवंताच्या समोर हात जोडून उभा राहतो. कंसाच्या सांगण्यावरून मी आलो देवा, मला माफ करा, तुमची ताकद खरंच माहीत नव्हती. मी हा डोह सोडून तात्काळ जातो. तुम्ही आता लोकांना कळावं मी हा डोह सोडून जातोय म्हणून, म्हणून माझ्या फणावरती चला, बसा, स्वार व्हा आणि मी तुम्हाला सुरक्षितपणे वर सोडतो. आणि मग कालियाच्या मस्तकावर कृष्णानं जे नृत्य केलंय ना, ते आजही घराघरात आहे. अशा कालियाच्या मस्तकावर आमच्या सावळ्याला नृत्य करावंच लागतं, तेव्हा कुठे विषाचे फुतकार कमी होतात आणि यमुना सोडून तो जात असतो, लक्षात ठेवा. म्हणून अशा यमुनेला विषारी करणाऱ्या कालियाच्या मस्तकावर हे तांडव करावंच लागणार आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं. इतकाच आजच्या कथेचा सार आहे. नमस्कार.